आता मीडिया चालू आहे, मीडियासमोर मी असं बोलत नाही. शेतकऱ्यांना कर्जमाफीचे जे पैसे मिळतात ते पैसे शेतकरी करतात काय? या शेतकऱ्यांची 1 रुपयाची तरी गुंतवणूक आहे का शेतात?
आता हे मीडिया चालू आहे, मीडिया समोर असं बोलत नाही. तुम्हाला कर्जमाफी झाल्यानंतर जे पैसे येतात त्या पैशाचं काय करता तुम्ही? शेतीमध्ये गुंतवणूक आहे 1 रुपयाची तरी?
हे असं कोण बोलतंय? तर कृषी मंत्री माणिकराव कोकाटे.
भांडवली गुंतवणूक कोण करतं? सरकार.
सरकार.
शेतकरी करतं का? शेतकरी म्हणतो विम्याचे पैसे पाहिजे, याचे पैसे पाहिजे, मग साखरपुडे करा, मग लग्न करा.
शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे पाहिजेत, त्याचे पैसे पाहिजेत. हे पैसे घेऊन शेतकरी करतात काय? तर लग्न आणि साखरपुडा. पहिली गोष्ट समजून घेण्यासारखी ही तर ही आहे की कर्जमाफीचे पैसे हे शेतकऱ्यांना मिळतच नाहीत. हे पैसे मिळतात बँकांना. आपण काय बोलतोय काय नाही या गोष्टीचा आपल्याला सेन्स असला पाहिजे. ज्या शेतकऱ्यांच्या जीवावरती आपण जगतो त्या शेतकऱ्यांवरतीच आपण असं वक्तव्य करतो. माणिकराव कोकाटे साहेब, तुमचे साहेब म्हणाले होते 2019ला की आम्ही 2022 येईपर्यंत शेतकऱ्यांचं उत्पादन डबल करू. डबलचं तर सोडाच हो, आता 2025 साल चालू आहे, उत्पादन खर्चच दुप्पट करून ठेवलेला आहे. कसं उत्पादन डबल करणार? बाकी तुम्ही 3 कृषी कायदे आणले होते, त्या कायद्याची शेतकऱ्यांना गरजच नव्हती. खरी गरज होती 2006 साली स्वामीनाथन आयोगाच्या ज्या शिफारशी आल्या होत्या त्या शिफारशी लागू करण्याच्या. बाकी तुम्ही जे म्हणता की आम्ही शेतकऱ्यांसाठी ह्या योजना आणल्यात, आम्ही त्या योजना आणल्यात, आम्ही शेतकऱ्यांना हे कर्ज दिलं, आम्ही ते कर्ज दिलं, ते दिलं असाल तुम्ही कुणाला? पण बरेचसे असे अल्पभूधारक शेतकरी आहेत त्यांना या तुमच्या योजनेचा एकही रुपया मिळत नाही. तुम्हाला जर खरंच वाटत असेल की आम्ही शेतकऱ्यांसाठी काहीतरी केलं पाहिजे तर 2006 साली आलेला स्वामीनाथन आयोग हा लागू करा आणि मगच शेतकऱ्यांवरती असं वक्तव्य करा. हा आयोग जर तुम्ही लागू करून दाखवलात ना तर तुमच्या कर्जाची आम्हाला गरजच लागणार नाही. उलट आम्ही शेतकरीच तुमच्यासारख्या लोकांना कर्ज देऊ.